shirdi स्वाभिमान आघाडीचा दमदार शक्तीप्रदर्शन. डॉ. कल्याणी आरणे नगराध्यक्षपदासाठी मैदानात, चौदा उमेदवारांसह विराट पुरोहित यांचा विजयी बिगुल. shirdi शहरातील वाढती गुन्हेगारी, अवैध धंद्यांची वाढ, नागरिकांची आलेली चीड आणि वर्षानुवर्षे दुर्लक्षित विकासकामे या सर्व परिस्थितीचा जणू विस्फोट आज झाला, जेव्हा shirdi स्वाभिमान आघाडीने आपले उमेदवार जाहीर करताच संपूर्ण परिसरात चर्चांची जोरदार लाट उसळली. कल्याणी विठ्ठल आरणे नगराध्यक्षपदासाठी आघाडीची अधिकृत उमेदवार. वय एकतीस, शैक्षणिक पात्रता बी एस, प्रभाग क्र. सहा, स्वच्छ प्रतिमा, डॉक्टरी सेवा, तरुण नेतृत्व आणि निर्णायक स्वभाव यामुळे डॉ. कल्याणी आरणे यांची उमेदवारी जाहीर होताच शहरात मोठी चर्चा सुरू झाली. शहरातील गुन्हेगारी आणि अस्वच्छ व्यवस्थेविरोधात त्यांची स्वच्छता मोहीम ही नागरिकांना नवी आशा देणारी ठरली आहे. विराट पुरोहित यांच्या नेतृत्वाखाली चौदा उमेदवारांचा दमदार पॅनल shirdi चा स्वाभिमान परत मिळवण्याचा धाडसी निर्धार असं मतदारांच्या गर्दीतून एक घोषणा सतत घुमत होती. विराट पुरोहित यांच्या नेतृत्व शैलीला तरुणाईचं मोठं आकर्षण असून त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने निवडणुकीला एक वेगळंच वळण देत घोषणापत्रापेक्षा कृतीला महत्त्व देण्याची भाषा सुरू केली आहे. कालिका नगराचा डाग पुसण्यासाठी मीराताई रणांगणात. कालिका नगरातील वर्षानुवर्षे चाललेल्या गैरप्रकारांवर मीरा सैनांचा आक्रमक पवित्रा आता निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहे. गुन्हेगारीने पोखरलेल्या प्रभागातून उठला बदलाचा बिगुल. शहरातील विविध भागात नागरिकांनी गुन्हेगारीविरोधी भूमिका घेतली असून स्वाभिमान आघाडीची मोहीम प्रचंड वेगाने लोकांपर्यंत पोहोचत आहे. वर्षानुवर्षे बेकायदेशीर धंदे चालवणाऱ्यांना नागरिकांचा कडक इशारा. बेकायदेशीर धंद्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांच्या तोंडून आता खुलेपणाने संताप व्यक्त होत आहे. मी कोणाच्या विरोधात नाही, पण अन्यायाविरुद्ध नक्की. मीरा साना त्यांच्या या वक्तव्याने अनेकांना ठाम नेतृत्वाची झलक दिसत आहे. shirdi च्या पवित्र भूमीत गुन्हेगारीचा कहर, आता कल्याणी आरणे यांची स्वच्छता मोहीम. saibaba ंच्या पवित्र भूमीत गुन्हेगारीचं सावट असह्य झालं असून डॉ. आरणे यांनी याला शून्य सहनशीलता धोरणाची घोषणा दिली आहे.
shirdi चा स्वाभिमान परत मिळवण्याचा धाडसी निर्धार. विराट पुरोहित त्यांच्या जोरदार नेतृत्वामुळे आघाडीचा आत्मविश्वास स्पष्ट जाणवतो. सुधारणांची नाही, क्रांतीची गरज. गणेश वाघाचौरे यांची स्पष्ट भूमिका. प्रभागातील तरुण नेत्याने दिलेला हा संदेश युवकांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरतो आहे. भाग उद्ध्वस्त करणाऱ्यांचा काळ संपला. मतदारांमध्ये जोरदार चर्चा. शहरात प्रत्यक्ष बदलाची गरज स्पष्टपणे नागरिकांच्या बोलण्यातून दिसत आहे. निष्कर्ष, shirdi मध्ये स्वाभिमान आघाडीने दिला निवडणुकीचा मोठा झटका. गेल्या अनेक निवडणुकीत दिसलेली शांतता यंदा कुठेच नजरेस पडत नाही. तरुण नेतृत्व, स्वच्छ प्रतिमा, गुन्हेगारी विरोधी भूमिका, विकासाचा स्पीड, पारदर्शकता या सर्व मुद्द्यांच्या आधारे shirdi स्वाभिमान आघाडीने आता निवडणुकीचं मैदान तापवलं आहे. नागरिक काय निर्णय देतील हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार असलं तरी त्यावेळी बदल होणार असा सूर जोरात ऐकू येतो आहे. म्हणून shirdi स्वाभिमानी आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. विराट पुरोहित.
दबंगगिरी यावर थेट कारवाई. नागरिकांचा दहशत मुक्त श्वास हा माझा पहिला अजेंडा आहे. प्रशासन, पोलीस आणि नागरिक या तिन्हीच्या समन्वयातून मी हा प्रभाग पुन्हा स्वच्छ सुरक्षित करणार आहे. टक्के शक्य आहे यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागते आणि ती माझ्याकडे आहे. गुन्हेगार कोणाच्याही संरक्षणाखाली असो, कायद्याचे संरक्षण माझ्या नागरिकांना मिळेल हे मी ठामपणे सांगते. मला व्यक्तीशी कोणाशी वैर नाही, पण जे वर्षानुवर्ष नागरिकांना त्रास देतात, अवैध धंदे करतात, अराजक निर्माण करतात, ते अन्यायाचे केंद्र आहेत. माझा लढा व्यक्तिविरोधी नाही, व्यवस्थेतील चुकींविरोधी आहे. हो, आणि ते लपून ठेवून उपयोग नाही. saibaba ंच्या पवित्र नगरीला हे अजिबात शोभत नाही. म्हणूनच मी स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. गुन्हेगारी, गलिच्छ राजकारण आणि अवैध कृत्याविरुद्ध शून्य सहनशीलता हे धोरण मी राबवणार आहे. स्वाभिमान मिळतो तो दोन गोष्टींनी, सुरक्षितता आणि विकास. गुन्हेगारीचा पूर्ण नायनाट, पिण्याचे पाणी, रस्ते, नाली, प्रकाश योजना, महिलांसाठी सुरक्षा व सुविधा, मुलांसाठी खेळाचे मैदान, नागरिकांसाठी स्वच्छ आणि शांत परिसर. हा प्रभाग डागाळलेला म्हणून नव्हे तर उदाहरण म्हणून ओळखला जाईल. कारण इथे केवळ सुधारणा पुरेशा नाही. जे घाव वर्षानुवर्ष बसलेत ते सामान्य बदलांनी भरत नाही. क्रांती म्हणजे व्यवस्थेतील गंज काढून टाकणे, नागरिकांना केंद्रस्थानी ठेवणे, गुन्हेगारीला कठोर उत्तर देणे, विकासाचा वेग वाढवणे. म्हणूनच मला इथे क्रांतीच करायची आहे. जनता सर्व पाहत असते, त्यांचं सहनशीलता भांडारही संपलं. आज नागरिक बोलत आहे म्हणजे उद्या ते मतदानातून निर्णय घेणार आहेत. माझं काम म्हणजे त्यांच्या आवाजात आवाज मिसळणं आणि त्यांना योग्य नेतृत्व देणं.
खूप कारण खूप कारण या प्रभागात सर्वाधिक त्रास महिलांनी सहन केला. दहशत, अवैध धंदे, गलिच्छ वातावरण याचा पहिला फटका महिलांनाच बसतो. त्यांच्या सुरक्षिततेसाठी मी वुमन सेफ्टी स्क्वॉड सुरू करणार आहे. महिलांचा आशीर्वाद म्हणजे माझ्या लढ्याची खरी ताकद. पहिले शंभर दिवस हे दुरुस्तीचे दिवस असतील. गुन्हेगारीचे केंद्र ओळखून कारवाई, विकास कामांचे त्वरित आराखडे, नागरिकांकडून मुद्दे गोळा करून पब्लिक चार्टर, प्रत्येक भागासाठी टास्क फोर्स टीम, पारदर्शकता, जे केले ते दर महिन्याला जाहीर. हे तुमच्यासाठी आहे, तुमचा विश्वास परत मिळवण्यासाठी आहे. तुमचं एक मत केवळ मीराताईसाठी नाही, तो कालिका नगरच्या स्वाभिमानासाठी आहे. गुन्हेगारी मुक्त, स्वच्छ, सुरक्षित प्रभागासाठी आपण सारे मिळून लढू. शेवटी एवढंच, माझ्यासह बाबूजी पुरोहित आणि विराट यांच्या पॅनलला नागरिकांनी भरघोस मतांनी विजयी करून नगर विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात करावी, हीच नम्र विनंती.
शहराचा विकास, स्वच्छ प्रशासन आणि नागरिकांच्या मूलभूत अडचणी सोडवण्याची खरी इच्छा. अनेक वर्ष नागरिकांनी गैरव्यवस्था सहन केली आहे. आता या शहराला सक्षम नेतृत्वाची गरज आहे आणि मी ती जबाबदारी समर्थपणे पेलू शकते.
सध्या नगर परिषदेमध्ये सर्वात मोठी समस्या कोणती?
पारदर्शकतेचा अभाव, निर्णय प्रक्रिया, निविदा, कामाची अंमलबजावणी, सगळीकडे गोंधळ आणि राजकीय हस्तक्षेप. निधी येतो पण परिणाम दिसत नाही. हे पूर्णपणे थांबवण्यासाठी मी ओपन गव्हर्नन्स मॉडेल लागू करणार आहे.
पाणी, रस्ते, सफाई, मूलभूत सेवाबद्दल तुमचे ठोस मत काय किंवा योजना काय?
पाणी पुरवठ्यावर शिस्त आणणे, गळती रोखणे, दररोज सफाई मोहीम मजबूत करणे आणि दर्जेदार रस्त्यांसाठी ठेकेदारांना जबाबदार धरणे ही माझी प्राथमिक कामे. शंभर दिवसात दिवस दिसणारा बदल हा माझा रोप मॅ रोपमॅप आहे रोडमॅप आहे.
भ्रष्टाचारमुक्त नगर परिषद निर्माण करणे कितपत शक्य आहे?
पूर्णपणे शक्य आहे. प्रत्येक कामाची ऑनलाईन नोंद, तृतीय पक्ष गुणवत्ता तपासणी आणि नागरिकांना थेट तक्रार नोंदवण्याची व्यवस्था या तिन्ही गोष्टींनी भ्र भ्रष्टाचाराचा पाया हलतो. मी या तिन्ही गोष्टी प्रत्यक्ष राबवणार आहे.
महिलांच्या सुरक्षेसाठी आणि प्रगतीसाठी तुम्ही काय उपाय करणार?
महिला सुरक्षा बळकटीसाठी C C T V network, महिला हेल्पलाईन आणि महिला सुविधा सुविधा केंद्र सुरू करणार आहे. तसेच स्वयंरोजगार गटांना आर्थिक मदत व प्रशिक्षण देऊन त्यांना आर्थिक दृष्ट्या सक्षम बनवणार.
तरुणांसाठी तुमचा अजेंडा काय असेल भविष्यात?
तरुणांसाठी रोजगार मेळावे, स्टार्टअप व इन्क्युबेशन सपोर्ट, क्रीडा मैदानांचे आधुनिकीकरण आणि डिजिटल लायब्ररी हे सर्व प्राधान्याने करणार आहे. शहराच्या भविष्यातील कणा म्हणजे तरुण, त्यांच्यासाठी गुंतवणूक करणे अत्यावश्यक आहे.
शहरात वाढत चाललेली वाहतूक आणि पार्किंग समस्येवर तुमचा काय उपाय असेल?
स्थायी parking zones, smart signal system आणि रस्त्यांचे वैज्ञानिक नियोजन हे तीन उपाय तातडीने लागू करणार. अनधिकृत पार्किंग्सवर कठोर कारवाई करून आणि सार्वजनिक वाहतूक सुलभ करणे ही माझी दिशा आहे.
नागरिकांनी तुम्हाला का निवडून द्यावे?
कारण माझ्याकडे समदृष्टी आहे, इच्छाशक्ती आहे आणि सर्वसमावेशक विकासाची नितांत गरज ओळखणारी मनःपूर्वक निष्ठा आहे. मी कुणाच्या दबावाखाली नव्हे, तर नागरिकांच्या हितासाठी निर्णय घेते. हे शहर बदलू शकतं, पण योग्य नेतृत्वाची गरज आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज आम्ही प्रभाग क्रमांक पाच, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने कालिकानगर येतं, अशा कालिकानगरमधल्या कालिका मातेच्या आशीर्वादाने कालिका मातेला नारळ फोडून इथल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. कालिकानगर आमच्या लहानपणापासून आम्हाला जे आठवतं ते shirdi विस्तारत जात असताना ज्या काही सुरुवातीच्या पहिल्या वस्त्या तयार झाल्या गावठाणाच्या बाहेर, त्याच्यामधलं कालिकानगर हा एक भाग आहे. बऱ्याच वर्षाच्या गॅपनंतर ज्यावेळेस शिर्डीत परत सक्रिय होणं झालं तर लक्षात असं आलं का एका काळी चांगले चांगले लोक ज्या कालिकानगरमध्ये राहायला इच्छुक होते, इथं यायला इच्छुक होते, तेच कालिकानगर आज दुर्दैवाने बदनाम झालेलं आहे. अशा काही गोष्टी कानावरती पडायला लागल्या. खरं म्हणजे अख्ख्या शिर्डीचीच ही परिस्थिती आहे. कुठल्याही शिर्डीच्या चारी बाजूला गेल्यानंतर जी स्थिती बघायला मिळते तर त्या परिस्थितीमध्ये बदनामी. कालिकानगर घेतलं, तिकडं वाघवस्ती घेतली, तिकडं गणेशवाडी म्हटलं, तिकडं लक्ष्मीनगर म्हटलं तर सगळ्या ठिकाणी तो एरिया म्हणजे गुन्हेगारी, व्यसनाधीनता, कुठल्या तरी दबावात अशा प्रकारच्या स्थितीमध्ये हा लक्षात येतो. आज कालिकानगरमध्ये फिरत असताना खूप चांगलं स्वागत इथल्या सगळ्या नागरिकांनी केलं. आमच्याबरोबर इथल्या उमेदवार मीराताई साना यांचं तर आम्ही विशेष लोकांनी स्वागत करताना अनुभवलं. त्यांच्याबद्दलही अनेक लोकांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या होत्या, पण प्रत्यक्ष ज्यावेळेस स्वतः त्याचं दर्शन घेतलं तर लक्षात आलं की जाणून बुजून काही लोक ज्या प्रकारे चांगल्या लोकांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांना दिशाभूल आणि भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यातला तो प्रकार आहे. त्यांचं अतिशय चांगलं स्वागत प्रत्येक घरामध्ये लोकांनी केलेलं आहे. आणि आमच्याबरोबर आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे ह्या पण आमच्या सोबत आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत इथल्या कालिकानगरमधल्या जनतेने खूप मनापासून करताना करताना आम्ही अनुभवलेलं आहे. मी कालिकानगरच्या सगळ्या नागरिकांना, सगळ्या मतदारांना विनंती करेन का इथला स्थानिक उमेदवार, सामान्य उमेदवार, लोकांच्या प्रती प्रेम असणारा उमेदवार आणि अशाच प्रकारच्या आमच्या नगराध्यक्षा आणि आमचा पूर्ण पॅनल यांना आपण निवडून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.